पुण्यामध्ये ध्वनी प्रदूषण रोखण्याच्या नियमांची पायमल्ली झाल्याचं पाहायला मिळालंय. पुण्यामधल्या गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये ध्वनी प्रदूषण रोखण्यासाठी आवाहन करूनही डीजेचा दणदणाट पाहायला मिळाला. ध्वनी प्रदूषणाच्या सर्व मर्यादा ओलांडून यंदाच्या मिरवणुकीमध्ये लक्ष्मी रोड आणि दहा प्रमुख चौकांमध्ये सरासरी नव्वद डेसिबलपेक्षा जास्त नोंदवली गेली. सरासरी ध्वनी पातळी चौऱ्याण्णव पूर्णांक आठ डेसिबल असून त्यातही बेलबाग चौक आणि होळकर चौकातली ध्वनी पातळी सर्वाधिक म्हणजे एकशे अठरा डेसिबल इतक्या धोकादायक पातळीवर पोहोचली होती. पाहूया आपण कोणत्या भागामध्ये ध्वनी पातळी किती होती ते. तर बिरबल चौकमध्ये नव्याण्णव डेसिबल होती, टिळक चौकामध्ये शहाण्णव पूर्णांक सात डेसिबल, Ganpati चौकामध्ये पंच्याण्णव डेसिबल, होळकर चौकामध्ये चौऱ्याण्णव डेसिबल, खंडोजी बाबा चौकमध्ये नव्वद पूर्णांक दोन डेसिबल.
Zee चोवीस तास.